Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज सत्तावीस मार्च आहे. आज जागतिक रंगभूमी दिवस आहे. रंगभूमीच्या प्रत्येक कलाकारांना आजचा दिवस आहे तो खऱ्या अर्थानं समर्पित जातोय. पण त्याचबरोबर रंगभूमीच्या कलाकारांच्या मनातले भाव आहेत लोक आणि त्याचबरोबर त्यांच्या मनातला जो आवाज आहे तो बाहेर काढण्यासाठी नेहमीच एक वेगळ्या माध्यमातून माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर सरगम या ठिकाणी आपणाला ही संपूर्ण मंडळी इव्हेंट साई सरगमच्या माध्यमातून ही संपूर्ण मंडळी काम करते. खऱ्या अर्थानं लोकांचा दबलेला आवाज, दबलेला श्वास आहे तो पुन्हा निर्मित करून देण्यासाठी कोरोना काळामध्ये तर आपण पाहिलं, कोरोना काळामध्ये आपली माणसं आपणाला दूर सोडून जात होती. अशा वेळेला दुबगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना गाण्याच्या माध्यमातून सांगड घालणारी ही माणसं आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या मनावरती आलेली भुरळ असेल आणि ती भुरळ दूर करून जगण्याची नवीन दिशा, नवीन उमंग देणाऱ्या रंगभूमीच्या प्रत्येक कलाकाराबरोबर खऱ्या अर्थाने ह्या संपूर्ण टीमला या ठिकाणी अभिनंदन करण्यात आहे. आणि एकोणतीस मार्चला हा कार्यक्रम होणार आहे. माझ्यावर जगदीश निकम जोडलेला आहे. जगदीश भाऊ, आज रंगभूमी दिवस आहे.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं आपल्या लोकांच्या मनात असणारे सुप्तजनक जे गुण आहेत, आवाज आहे, तो समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काम करतात. आज जागतिक रंगभूमी दिवस आहे आणि एकोणतीस मार्चला आपला कार्यक्रम होणार आहे. काय वाटतंय आपणाला, ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल आणि हा अनेक वेळा आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवता?
नमस्कार, मी जगदीश निकम. आम्ही आता हा कार्यक्रम करतोय, हा ज्येष्ठ नागरिकांना प्रथम आम्ही समर्पित करतोय, कारण की सगळ्यांचा आवडीचा विषय आहे ज्येष्ठ नागरिकांच्या का ब्लॅक अँड व्हाईट एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे साठपर्यंत जेवढे ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर येऊन गेलेत तर त्याची गाणी अजरामर आहेत. तर त्या गाण्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही एकोणतीस डिसेंबर रोजी मागच्या वर्षी आम्ही हा ब्लॅक अँड व्हाईट पार्ट वन कार्यक्रम सादर केला. तर त्याला एवढं भरघोस यश आलं आणि एवढं ज्येष्ठ नागरिकांनी आमचं कौतुक केलं की तुम्ही याचा दुसरा पार्ट करा असं त्याने आम्हाला सुचवलं. मग त्या अनुषंगाने आम्ही आता मार्च एकोणतीस मार्च रोजी आमचा सहयोग मंदिर येथे ब्लॅक अँड व्हाईट पार्ट टू हा कार्यक्रम आम्ही सादर करत आहोत. तर याच्यामध्ये जी पहिल्या पार्टमध्ये जी गाणी झाली ती गाणी आम्ही याच्यात घेतलेली नाहीत, याच्यात वेगळी गाणी घेतलेली आहेत. आणि आम्ही सर्व जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे ज्यांचे संघ आहेत त्यांना आम्ही जाऊन पत्रव्यवहार करून त्यांना सगळ्यांना आम्ही क्लब करून त्यांना एकत्र आणलेलं आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा आम्ही तिथे सत्कार पण करणार आहोत. आणि आपण सर्वांनी ह्या माध्यमातून, नवकेसरीच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की आपण हा कार्यक्रम मिस करू नका, कारण की उत्कृष्ट गायक याच्यामध्ये वयोगट तेरापासून ते ऐंशीपर्यंत वयोगटाची गायक आमच्याकडे आहेत. अत्यंत सुंदर असे वादक आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये सुहास मालेगावकर असतील, हा आपले मोहन गांगुर्डे आहेत आमचे जे अरेंजर आहेत, आणि इतर असे अनेक वादक कलाकार आहेत नावाजलेले. तर त्या
माझा एक प्रश्न आहे साहेब, निकम साहेब, आपण नेहमीच एक अशा पद्धतीनं आपण काम करता, पण साठी आणि बासष्टीच्या उंबरट्यावर हरवलेले जे सूर आहेत ते पुन्हा आपण ज्येष्ठ नागरिकांना मिळवून देण्यासाठी काम करताय. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो आणि निशुल्क पद्धतीने आपण हे सगळं करत असताना काय आनंद होतोय,
निश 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 आनंद एकच होतोय की जो त्यांच्या चेहऱ्यावरचे जे म्हणजे आजकाल भाव असतात, तर ते भाव आनंदाचे भाव आम्हाला बघायला मिळतात आणि कौतुकाची थाप जी आमच्या पाठीवर पडते त्याने आम्ही पण म्हणजे दोन फूट हवेमध्ये उडत असतो.
भाव असतात.
तर ह्या आजकालच्या आपल्या ह्या कालखंडामध्ये टेन्शन्स, तुमचं डिप्रेशन याने ज्येष्ठ नागरिक पण त्रस्त आहेत, सगळं सर्व वयोगट त्रस्त आहे. पण या माध्यमातून आम्ही त्यांना एकत्र करून त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हास्य आहे ते हास्य बघून आम्हाला खूप बरं वाटतं आणि तुम्ही जरूर हा कार्यक्रम बघायला या, मिस करू नका.
धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या जीवनामध्ये प्रत्येकाला जगण्यासाठी, मनमुराद आनंद लुटण्यासाठी गाणं एक अशी साधन कला आहे. गाण्याच्या माध्यमातून प्रत्येक माणसांच्या मनातले आघात तर काळानं पुसले जात आहेत, पण हृदयातले आघात सुद्धा मिटले जातात. गाणं एक माणसाला आनंद देणारी कला आहे आणि त्याबरोबर जगण्याची दिशा आणि प्रेरणा देणारी. माझ्या सहकारी मित्र जुळलेत. बंधू, काय वाटतंय, कारण आपण नेहमी अशी एक वेगळी संकल्पना आपली सगळी टीम करत असता आणि त्या चेहऱ्यावरती ज्यावेळी हे सगळे ज्येष्ठ नागरिक गात असतात त्यावेळी यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काय सांगतो?
मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, भारतीय सिनेसंगीत सिनेसंगीतामध्ये अशी जादू आहे ना की तुम्ही पाच मिनिटाचं जेव्हा गाणं गाता ना, तुम्हाला सगळे तुमचे व्याप, सगळ्या तुमच्या व्यथा, तुमच्या सगळ्या अडचणी तुम्ही पाच मिनिटासाठी विसरून जाता. म्हणजे मेडिटेशन म्हणजे काय, तर तुम्हाला या सगळ्या तुमच्या व्यथा विसरायला पाडणारं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला खरंच अभिमान वाटेल की फक्त भारतामध्येच सिनेमामध्ये संगीत असतं. बाकी तुम्ही जगातला कुठलाही सिनेमा बघा, तुम्हाला असं इतकी गाणी म्हणजे आपलं ते आपल्या डोक्यावर ते रुजवलेलं की भारतीय आपला पिक्चर म्हटलं की सात गाणी आलीच, काय मामा, बरोबर की नाही? तर ते आपल्याला हे संगीत आपल्यामध्ये इतकं रुजलं, आपल्या रक्तात भिनलंय की आपण बघा कधी तुम्ही फक्त कधी टेन्शनमध्ये असाल तर किसी की मुस्कुराहटो पे हो निसार हे गाणं लावून बसा तुम्ही, एक बघा ते अख्खं तुम्हाला ते म्हणतात ना, ते तुमच्या सगळ्या आयुष्याची सगळे फिलॉसॉफी शिकवून जातात. प्रत्येक गाण्यामध्ये काही ना काही फिलॉसॉफी दडलेली आहे. आणि होतं काय की आता आमच्या साई सरगममध्ये येणारे जे लोक लोक असतात ते बरेच वेळा त्यांच्या त्या रिटायर्ड म्हणतात, तरुण मंडळी पण असतात बरीच, पण हे कसं आहे की त्यांच्या त्या काळाच्या ओघात, त्यांच्या व्यापामध्ये ती गोष्ट त्या गोष्टी राहून जातात. आणि आता बऱ्याचशा गोष्टी सोप्या झाल्यात, म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून म्हणजे अक्षरशः तुमच्या तळहातावर जग आलेलं आहे. म्हणजे तुम्ही रेकॉर्ड करू शकता, तुम्ही ते तळ तुमच्या मोबाईलला म्हणतात ना, घड्याळ खाल्लंय, कॅमेरा खाल्लंय, सगळंच खाल्लंय, तर सगळं तुमच्या तळहातावर आलंय. त्यामुळे कसं झालंय की आता ते गाणं म्हणणं, स्वतःचं गाणं रेकॉर्ड करणं, स्वतःचं गाणं ऐकणं, म्हणजे ते इतके त्यांना हे झालंय. आणि त्यांना सरांची मदत तर असतेच, पण म्हणजे त्या सगळ्या गोष्टीमुळे झालंय की लोक इतके इन्व्हॉल्व्ह होतात आणि त्या त्यांच्या सगळ्या याच्यातून इथे येऊन सगळा इथे आनंद व्यक्त. म्हणजे आमचा हा संगीत सफर स्टुडिओ आहे इथे, किंवा आपले साई सरगम किंवा आपले जगदीश सर किंवा कांचन मॅडम यांच्या उत्तम मार्गदर्शनाखाली हे लोक आनंद घेतात आणि मग हे असे उत्तम उत्तम कार्यक्रम आम्ही इथे सादर करत असतो आणि त्याचा प्रेक्षक इतका भरभरून प्रतिसाद देतात की अक्षरशः आम्हाला प्र- का- त्याच कार्यक्रमाचे भाग दोन, भाग तीन, भाग चार सादर करावे लागतात.
आयुष्यभर स्वतःची दुःख लपवत जगणारे ज्येष्ठ नागरिक माणसं, पण आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती काही माणसं मिळतात, आयुष्य बदलून जातं. तसं गाण्याच्या माध्यमातून प्रत्येकाचं आयुष्य बदलून टाकणारे हे संपूर्ण आपणाला साई सरगम इव्हेंटच्या माध्यमातून आपणाला अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थानं ही संगीत कला आहे. प्रत्येकाला जगण्यासाठी जशी ऑक्सिजनची गरज असते, जगण्यासाठी पाण्याची गरज असते आणि त्याचबरोबर जगण्यासाठी गाण्याची गरज काय असते ते आपणाला साई सरगमच्या माध्यमातून दुभंगलेली मनं आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालून देणारा ह्या साई सरगमच्या कर्तृत्वाला नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन सेमिका गद्रे, समी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.